The self made man Shri Hitesh Dnyandev Upadhye यांना आणि कंपनीला the best S M E national पुरस्कार प्राप्त. दिल्लीत इंडियन कॉन्स्टिट्यूशन क्लब येथे होणाऱ्या जी I B एफकडून झालेल्या यशस्वी उद्योजकांना देण्यात येणाऱ्या पुरस्कारासाठी खानदेशातील यशस्वी उद्योजक श्री हितेश ज्ञानदेव उपाध्याय यांचे M M S G solution private limited legal आणि I T सेक्टरसाठी the best S M E subject matter expert आणि कंपनी फॉर दोन हजार चोवीस पंचवीस नामांकन करण्यात आले होते. देशाचे केंद्रीय कॅबिनेट उद्योग मंत्री कुमार स्वामी तसेच Russia, Mongolia, Algeria, Argentina, Peru, Uganda या देशाच्या राजदूतांच्या उपस्थितीत नॅशनल अवॉर्ड देण्यात आला. यावेळी श्री हितेश यांना सर्व देशाच्या राजदूतांनी त्यांच्या देशात उद्योग उभारणीसाठी सर्वतोपरी मदतीचे आश्वासन आणि श्री हितेश उपाध्याय यांना त्यांच्या देशात उद्योग उभारणीसाठी विशेष आमंत्रण दिले आहे. श्री हितेश यांनी पुण्यात शून्यातून आरंभ करून कमी काळात कंपनीला यशस्वी केले. परदेशात दुबई, सिंगापूर, जर्मनी देखील आपले व्यवसाय पसरविला आहे. याचीच नोंद घेऊन त्यांचे नॅशनल अवॉर्डसाठी नामांकन सादर केले होते. श्री हितेश उपाध्याय यांचे शिक्षण धुळे येथील Mahajan high school, G R C T महाविद्यालय आणि S S V P S महाविद्यालयातून झाले आहे. तरी या तरुण उद्योजकाने घेतलेली गरुड भरारी पाहता त्याचे नॅशनल लेव्हलचा अवॉर्ड मिळाल्याबद्दल सर्व खानदेशवासियांकडून आनंद व्यक्त करण्यात येत आहे.